अकोल्यातील आरोग्य विभागाच्या दोन हजार चोवीसच्या सरळ सेवा भरतीत घोटाळा लपवण्यासाठी खोटा चौकशी अहवाल तयार केल्याचा आरोप तत्कालीन आरोग्य उपसंचालक डॉक्टर कमलेश भंडारी यांच्यावर करण्यात आला आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे राज्य प्रवक्ता फैजान मिर्झा यांनी अकोल्यात हा गंभीर आरोप करत रामदासपेठ पोलीस ठाण्यात तक्रारही दाखल केली आहे. अकोल्यातील आरोग्य विभागातील सरळ सेवा भरतीत झालेल्या अनियमिततेच्या पार्श्वभूमीवर काही अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात आले होते. मात्र हा निलंबनाचा निर्णय चुकीच्या चौकशी अहवालावर आधारित होता, असा दावा फैजान मिर्झा यांनी केला आहे. तर वरिष्ठांच्या निर्देशनानंतर डॉक्टर कमलेश भंडारी यांनी मनमानीने चौकशी समिती बनवून खोटा अहवाल तयार केला, असा त्यांचा आरोप आहे. तर चुकीच्या माहितीवर आधारित अहवाल सादर करून शासनाची दिशाभूल करण्यात आली आणि डॉक्टर तरंग तुषारवारे, डॉक्टर जयंत पाटील आणि आप्पा डांबरे या तीन अधिकाऱ्यांचा निलंबनारूपी बळी घेण्यात आला, असे मिर्झा यांनी सांगितले. तर या संपूर्ण प्रकाराची चौकशी करून संबंधितावर गुन्हे दाखल करण्याची मागणीही त्यांनी केली आहे.
तत्कालीन उपसंचालक आरोग्य सेवा akola मंडळ श्री कमलेश भंडारी आणि akola जिल्ह्याचे जे जिल्हा परिषदेतील जिल्हा आरोग्य अधिकारी आहेत श्री बळीरामजी गाडवे, या दोघांनी मिळून संगनमत करून जे घोटाळा दोन हजार चोवीसमध्ये सरळ सेवा भरतीमध्ये केलेला होता, तो घोटाळा लपवण्याकरिता माझा थेट आरोप आहे की तो घोटाळा लपवण्याकरिता चौकशी अहवाल जे तीन अधिकारी निलंबित आता झाले, जिल्हा शल्यचिकित्सक तत्कालीन डॉक्टर वारे आणि जिल्हा वैद्यकीय अधीक्षक जिल्हा स्त्री रुग्णालय डॉक्टर पाटील, तसेच प्रशासकीय अधिकारी जिल्हा स्त्री रुग्णालय डॉ श्री डांबरे, हे तिघांचा जो निलंबन झालेला आहे, कुठं ना कुठं या निलंबनाच्या राजकारणात श्री भंडारी यांनी चौकशी अहवालात घोळ करून या तिघांना निलंबित केलेला आहे. कारण डॉक्टर वारे जे तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक होत्या, त्यांची प्रमोशनची फाईल शासनाकडे पेंडिंग असल्यामुळे ते इथं उपसंचालक आरोग्य सेवा बनून येऊ नये आणि ते जर उपसंचालक आरोग्य सेवा बनून येणार तर सरळ सेवा भरती घोटाळ्याचं बिगुल फुटेल, याकरिता एक बोगस चौकशी अहवालानुसार ज्यामध्ये प्रशासकीय मान्यता टेंडरला आहे, ज्या टेंडरला ग्रँट नव्हती, ज्या टेंडरचा पेमेंट झाला नाही, त्यामध्ये भ्रष्टाचाराचा आरोप करून या तिघांना षडयंत्र रचून निलंबित केलेलं आहे. याबाबत मी रामदासपेठ पोलीस स्टेशन akola येथे रीतसर तक्रार नोंदवलेली आहे. माझी मागणी आहे की या अधिकाऱ्यांवर आणि संपूर्ण चौकशी समितीवर नियमानुसार गुन्हा दाखल व्हावा.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट.